महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे कायमच अनिश्चित समीकरण. इथे सत्तेत बसलेला पक्ष नेहमी सुरक्षित असतो असं नाहीये आणि विरोधक हे कायम हतबल असतात असं देखील नाहीये. महाराष्ट्रात दोन हजार एकोणीस नंतरच्या काळात एका रात्रीत सत्तेचे डावपेच बदलले, आघाड्या तुटल्या, नवी राजकीय समीकरणं झाली आणि मुख्यमंत्रीपद हे बदललं गेलं. आता पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणाला हादरवणाऱ्या घडामोडी घडताना दिसत आहेत. कारण Mahayuti असो किंवा MahaVikasAghadi या दोन्हीतही अंतर्गत कलह, मतभेद असल्याचं स्पष्ट दिसू लागलं आहे. या मतभेदांचं मूळ हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये लपलेलं आहे. म्हणूनच Mahayuti असो किंवा MahaVikasAghadi यातील सर्व पक्ष वेगळे लढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यावरतीच आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सायली नलवडे कविटकर आणि आपण पाहताय विश्लेषण Vibes. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे काय, तर ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका आणि महानगरपालिका या संस्था जरी स्थानिक वाटल्या तरी त्यांचं राजकीय महत्व हे प्रचंड आहे. इथूनच कार्यकर्त्यांची फौज उभी राहते, तयार होते, नेत्यांचा गड देखील तयार होतो आणि आर्थिक आणि राजकीय पायाभूत आधार देखील मिळतो. त्यामुळे स्थानिक निवडणुका म्हणजे भविष्यातील विधानसभा किंवा लोकसभा निवडणुकींसाठीचं प्रयोगशाळेचं मैदानच असतं. याला मिनी विधानसभा देखील म्हटलं जातं. म्हणूनच आता या निवडणुका जवळ आल्यानं Mahayuti आणि महाविकास आघाडीत अंतर्गत कलह, संघर्ष उफाळून आलेला दिसतोय. Mahayuti सध्या राज्यात सत्तेत आहे. भाजपा, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी यांनी एकत्र येऊन सरकार स्थापन केलं. वरकरणी या तिघांमध्ये ऐक्य दिसतं, पण स्थानिक पातळीवरचं चित्र अगदी उलट आहे. भाजपचे कार्यकर्ते आपली जागा वाचवण्यासाठी शिंदे गटाशी भिडत आहेत, तर अजित पवार गटाची ताकद असलेल्या पश्चिम महाराष्ट्रात भाजप विस्तार करण्याचा प्रयत्न देखील करत आहे. त्यामुळे संघर्ष हा अपरिहार्य होतो. शिवाय शिंदे गट आणि अजितदादा गट यांच्यातही फार काही ऐक्य दिसत नाहीये. म्हणजेच काय, तर Mahayuti एकत्र आहे पण घरातला कलह प्रचंड आहे. महाविकास आघाडीचं चित्रही काही वेगळं नाहीये. काँग्रेस, उद्धव ठाकरे गट आणि शरद पवारांचा गट या तिघांनी एकत्र येऊन MahaVikasAghadi स्थापन केली. पण स्थानिक पातळीवरती काँग्रेसला वाटतं की उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या छायेखाली त्यांची ओळख धूसर होत आहे. त्यामुळे काँग्रेस आता स्वतंत्रपणे ताकद वाढवण्याचा प्रयत्न देखील करत आहे. उद्धव ठाकरे गटासाठी या निवडणुका म्हणजे अस्तित्वाचा प्रश्न अशा आहेत. कारण बाळासाहेबांचा वारसा टिकवायचा असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पातळीवरती गड मजबूत करणं त्यांच्यासाठी आवश्यक आणि तितकंच आव्हान आव्हानात्मक देखील आहे. दुसरीकडे शरद पवार गटाकडे ग्रामीण भागात अजूनही मोठा प्रभाव आहे, पण काँग्रेस, उद्धव गट त्यांचे कार्यकर्ते हिसकावून घेतील या भीतीने मतभेद सतत उफाळतात.
जर MahaVikasAghadi आणि Mahayuti यातील सर्वच पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वतंत्रपणे रिंगणात उतरले तर राज्यातील राजकीय समीकरणं ही पूर्णपणे वेगळी बदललेली दिसतील. गटबाजी, स्थानिक पातळीवरील नेत्यांची पकड आणि मतदारांचा जातीय आणि प्रादेशिक पॅटर्न या सर्व गोष्टी या निर्णायक ठरतील. भाजपकडे संघटन, आर्थिक रसद आणि ठोस मतदार बँक आहे, त्यामुळे शहरी भागात ते आघाडीवरती राहू शकतात. मात्र शिवसेना गट आणि उद्धव गटामध्ये या थेट सामना झाल्यास तोही रंजक आणि अटातटीचा होईल. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट हे ग्रामीण भागात एकमेकांचंच नुकसान करतील. काँग्रेसला या गोंधळात थोडा फायदा होऊ शकतो, कारण काँग्रेस हा विरोधात तितका सरळ सरळ नाहीये आणि तो विभागलेला लढा नसेल. पण या सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे मुंबई महानगरपालिका. सर्वच पक्ष हे मुंबई महापालिकेत स्वतंत्र लढले तर सर्वात मोठं चित्र म्हणजे मतांची विभागणी होईल. उद्धव गट आणि शिंदे गट या दोघांचंही नुकसान होईल. राष्ट्रवादीचेही दोन गट एकमेकांशी भिडतील, तर काँग्रेस ही मर्यादित प्रभावात राहील आणि संघटन आणि उपलब्ध यंत्रणांच्या जोरावरती भाजपही आघाडीवरती जाऊ शकते. मात्र कोणालाही थेट बहुमत मिळणं हे कठीणच असेल. त्यामुळे निवडणुकीनंतरच ठरेल की कोण कोणासोबत, कारण हेच अंतिम समीकरण ठरेल. या सगळ्या घडामोडीत सर्वात मोठा परिणाम असा होईल की स्वतंत्र उमेदवार, स्थानिक गट आणि प्रादेशिक प्रभाव असलेले नेते हे निर्णायक ठरतील. म्हणजेच काय, तर सत्ता मिळवण्यासाठी पुन्हा एकदा जोडगोळी किंवा महाआघाड्या या उभ्या कराव्या नक्कीच लागतील. एकूणच चित्र असं दिसेल की महाराष्ट्रात कोणाचाही एक हाती कब्जा होणार नाही, राहणार नाही. पण यात एक गोष्ट मात्र नक्की होईल, प्रत्येक पक्षाला आपली खरी ताकद ही कळून येईल. हाच खेळ आगामी येणाऱ्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांवरती थेट परिणाम करणारा ठरेल. स्थानिक निवडणुकांमध्ये एक गोष्ट मात्र नेहमी घडते, कालचे मित्र आजचे शत्रू होतात आणि कालचे विरोधक हे आजचे सोबती बनतात. पक्षीय विचारांपेक्षा कार्यकर्त्यांचा वैयक्तिक स्वार्थ, जातीय समीकरण आणि स्थानिक वर्चस्व हाच निर्णायक घटक हा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये बनतो. म्हणूनच Mahayuti असो किंवा MahaVikasAghadi, दोन्हीकडेही जागा वाटप आणि स्थानिक नेतृत्वाच्या प्रश्नांवरून तणाव हा उफाळून येतोय. या संघर्षाचे भविष्यात काय परिणाम होऊ शकतात याचं उत्तर शोधणं तितकंच महत्वाचं आहे, कारण स्थानिक स्वराज्य संस्थातील निवडणुकीतील पराभव म्हणजेच केवळ एका जिल्ह्यातील सत्ता जाणं नसतं, तर त्या पक्षाचं संघटन खिळखिळं होणं असतं. Mahayuti तील संघर्ष वाढला तर भाजप एक हाती नक्कीच निवडणुकीत उतरण्याचा विचार करू शकते, तर शिंदे गट आणि अजित पवार गट यांना अस्तित्व टिकवायला झगडावं लागेलच. MahaVikasAghadi फुटली तर काँग्रेस स्वतंत्रपणे राज्यात मोठी उभारी घेऊ शकतं, मात्र उद्धव ठाकरे गट आणि शरद पवार गटासाठी या निवडणुका जीवन मरणाचा प्रश्न निर्माण करणाऱ्या नक्कीच ठरतील.
म्हणूनच आज महाराष्ट्राचं राजकारण हे एका नव्या वळणावरती आलं आहे. वरवर Mahayuti आणि MahaVikasAghadi मजबूत दिसतात, पण आतून मात्र भेगा या वाढत चालल्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या भेगा अजून खोल करणार की नव्या आघाड्या निर्माण करणार, हे पाहणं आता तितकंच महत्वाचं आहे. एक गोष्ट मात्र नक्की की पुढच्या काही महिन्यांमध्ये आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणात प्रचंड रोमांचक घडामोडी या घडणार आहेत. तुम्हाला काय वाटतं, MahaVikasAghadi आणि Mahayutiतील सर्वच पक्ष निवडणुका या वेगळ्या लढतील का? आणि जर लढलेच तर चित्र काय असू शकतं? या सगळ्या खेळात भाजप पुढे जाऊ शकतं का? तुमचं मत कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच विश्लेषणात्मक व्हिडिओज पाहण्यासाठी विश्लेषण Vibesला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.